तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहे ते. आज दिवसभर काय व्हिडिओ काढायला जमला नाही. हे इकडं चालू आहे खुरपान. मला वाटतं कांद्याची वळ सगळी झाली. कांद्याची वळ आपण काल चालू केली ते. आज कांद्याची वळ सगळी झाली आणि इकडं बसली आहे खुरपायला. मधलं राहू दे, मी घेतो कुळपून.
नाही, घेते आता काढून.
हां.
शेजारीच घेते. इकडलं काढलं की दोन तीन बिवळी.
काढल्या का? मिरची ही खुरपलं ना वांग. पलीकडलं तर काय करायचं, ट्रॅक्टर चालू आहे का त्यात?
हा, ट्रॅक्टर चालू आहे.
उद्या ट्रॅक्टर चालू करून
वरचं पाळी घालून घ्यावं.
वरच्या रानाला पाळी घालावं लागेल. इथलं बी काय असेल ते करून घेऊ.
कुठलं?
हे.
करू की.
नंतर
तिथलं आता हे ह्याच्यात आणतानाच करावं सगळं.
पाळी घालू. उद्या नियोजन कसं, त्याला सुट्टी आहे ना?
हा, त्याला वाडीला जायचंय.
वाडीला जाऊन त्याचं काय आणायचं ते आणू. हा.
झाला व्यवस्थित प्रवास.
झालं, पाऊस उघडला, जर थोडा वापसा दिला. हे रानातली गवतं हे काढायला, नाहीतर गवतं लईच ही झाली असते.
अहो, नुसतं शिपशिप येतंय गवत वरनं, काय त्याच्या मुळाला सुद्धा पाणी भेटा नाही. वरनं फक्त पानावरनं त्याचं पोषण होतंय पानाचं.
असं ना?
एवढाच पाऊस येतोय.
बरं, ह्यातनं भाजी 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 काढ बाजूला.
कशाची भाजी पाहिजे आता तुम्हाला?
हा, हे पालक आहे, तांदूळसा आहे.
हा.
वटीला घेती वाटते की?
नाही.
नाही.
नाही घेत. हाय की आता एवढं मोठं, त्याला काय वाटेल घ्यायचं.
बरं, सूर्यफूल आले कुठं कुठं.
ती मी लावलंय मुद्दाम.
ते पोपट ठेवते ती का नाही ती? कुर्डूवाडीत जवळजवळ 2-1 हजार पोपट असतील, दोन ते तीन.
कुरडीत हाय
होय, जुनी झाडं जिथं जिथं आहे ती का तिथं पोपट घर करून राहते ती.
हाय ती, तिथं हाय ती. इथं स्टेशनला सुद्धा असते ती.
नाही ती गं. मी
झाड तोडली ना ती मोठी जुनी झाड तोडली वाटते.
काय माहिती, पण लय लय पोपट आहे ते. सकाळ सकाळ नुसतं असा थवच्या थव नुसतं उडते ते.
का
लाल कसली पोपट आहे ती.
हाय तर आपल्या भागात सगळं पक्षी आहेत बघा.
कमी झालं ग, परत आता वाढायला लागलं.
वाढलं वाढलं. लोक पक्षी हाणायचे कमी झाली आता.
आहे ना?
कारण माणसाला पक्षी भ्यायच नाहीत आता. त्यांनी कुठवर भ्यावं आणि त्यांनी कुठं जावं पोटाला त्यांच्या.
चला, आज गुरुवार आहे, येरवाळी आपलं स्वयंपाक पाणी करा. हम्म?
भूक लागली.
हा, आता भूक तर लागणारच की. नाहीतर माझं म्हणणं आहे, आजचे दिवस उपाशीच राहतो.
खरं काय?
उद्या सकाळी जेवतो, पण सकाळ सकाळ लवकर जेवण बनवायचं.
खरं बापू बरोबर.
होय.
खावा आपल्या एखादी भाकर, काहीतरी भाजी. नसतं उपाशी राहायचं लई दिवस.
केली का म्हण?
नाही करायची आता.
राहू दे, विश्रांती आज पोटाला.
खरंच की.
स्वतःला विश्रांती नाही. घरात स्वयंपाकाचा वास आला की लगेच भूक लागते.
हां, <laughs> खरं आहे की.
विश्रांती होत नाही.
थोडं कुळपू का?
नाही आता राहू द्या. आता दिवस मावळत आला ना, आता किती खायचं खुरपून. आणि ही वय इकडं बघा हो का, खुरप सुद्धा जात नाही ह्याच्यात.
निबारडक आलंय रान.
हो का, कसलं रान उलता पालता सुद्धा होई नाही, इतकं निबरढक झालं.
तुडवा झालाय का काय काय माहिती. इकडं नाही आपण तुडव्याला आलो,
आपण नाही आलो पण ट्रॅक्टर जरा वल्यातच मेहनत केली असं मला वाटायला लागले.
चालवल्यामुळं त्याच्यामुळं झालं असेल.
पण परत झिमझिम पडत होती की हो.
तण एकदा काढलं ना म्हणजे तण यायचं नाही लय, नाहीतर तण लय येणार बघ, असं होणार.
काढाय चालू आहे की आता बऱ्यापैकी झालं की हो. आता मधल्या उद्याच्याला ह्या 2-3 वेळी झाल्या म्हणजे लांब जाते की.
हम्म. चला गाई फी आणू आता, दिवस मावळत आला.
अजून उद्या अजून तिकडे जायचं म्हणल्यावर की मग हे राहतंय खुरपान असंच.
हा
ट्रॅक्टरच्या मागे जायचं वासन काढाय म्हणलं की मग खुरपान राहतंय असंच.
2-1 तास वरच तुरी बिन ही सगळंच घेऊ ना
2 तासात होत नाही, अख्खा दिवस जाते.
त्याला तेवढ्याला नाही शेजणीत घ्यायचा, येईल तसं येईल असं येईल असं येईल असं सगळं
तुरीन ती आले गेल्या तुरी काय करायचं, पाळी करायचं डायरेक्ट ही घालावं वरच्या कडाच्या ह्याच्यात तर घालावं.
बघू ना, काहीतरी करू. वांग्याला पाण्याची गरज आहे का आता?
अहो तुम्हाला एक सांगायचंय, ती वांगे बघा आपण 8-15 दिवसच झालं का नाही लावून, त्याला एवढं वांग आलं बघा तुम्ही जाऊन.
हां हां हां. कसलं वांग आहे पण ते?
जांभळं
आपलं ते पुणेरी काटाळ आहे काय?
का? हो हा,
बरं, आलं की दिसतंय.
जाऊन बघा की
त्याला पाणी घालायला पाहिजे का थोडं थोडं?
झालं आता ह्याच्यावर पाणी सोडायचं खुरपले.
खुरपले की तवर त्याला एक एक कळशी आणू का आता? तेवढं तरी करतो काम.
आणा.
हा हां. ह्याच्यामध्ये गोमूत्र आहे, ह्याच्यात थोडंसं पाणी होत आहे, थोडं म्हणजे बादलीत भरायचं आता सगळं वांग्याला होतो आता. मयूरची गाय सुटली आता, ही गवती का नाही लय अवघड आहे. मयूर आता हिला रातभर पळावं लागतंय बरं का. हिला कुठं अडचणीत सापडायला मार्गच नाही लागा. त्याला तसलं कोंडा आणायचं असतो रे मस्त पैकी. हे आता गवत नाही ला, गाय गवत नाही, लय अवघड आहे. पेंट पेंट ठेव की तिला. हळूहळू हळूहळू यायचं ग. हां हळू त्याला का नाही हळू धरायचे. हिकून हिकून एक जणांनी याय पाहिजे रे. हो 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 हो. ए आता गवली का? आता गवल रे, आता गवल लागा. मयूर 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 आता गवती लागा. ए हो हो हो. नाही लागा नाही. पाणी पिल का इथं? पाणी आहे प्यायला, पाणी पिसतो. लय अवघड आहे लागा.
तर मिरचीला बी गोमूत्र ओतलं, वांग्याला बी ओतलं, मिरचीला असं बुडाने ओतलं. आणि हे वांग्याचं झाड आहे, ह्याला तर आंघोळच घातली मी गोमूत्राच्या पाण्याने. बघू काय होतंय. हे बघा इथं वांग आहे, ते मस्त आहे चकाकी, आणि वर पण लागले ते. गोमूत्र ही कीटकनाशकाचं बी काम करेल, टॉनिक पण झालं, खालून पण आणि वरून पण. आणि बऱ्याच जणांनी विचारलं होतं त्या दिवशी तुरीवर आपण गोमूत्र स्प्रे दिला होता, एका पंपाला 2 ते 2.5 लिटर ओतलं होतं मी. काय झालं का? काय सुद्धा झालं नाही. चांगलं आहे त्या तुरी, चांगलं म्हणजे प्रमाण तेवढं घेतलं तर चांगलं आहे. ड्रीपमधनं किंवा बुडाला जर तुम्ही ड्रिचिंग करताय त्याला तर ती तरी लय फायदेशीर आहे गोमूत्र.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, तरी 10:30 वाजलेले आहे. ते मी चाललो होतो कुर्डवाडीला, कारण डिझेल आणायचं आहे. डिझेल आणायचं आहे, ह्याला एक ड्रेस घ्यायचा आहे आणि अजून बरंच काय काय सामान आणायचं आहे. तेवढं कुर्डवाडीहून येऊ पटकन माघारी. तेवढं गायींना तेवढं बांध फक्त जागा बदलून एकदा संपला विषय, येतोय तेवढं माघारी. आल्यावर परत वरच्या रानाला पाळी घालायला चालू करू. हां, तर ह्याला शर्ट घालून बघतोय आता. शर्ट घेतलेला पेपर कॉटन पाहिजे ह्याला, मस्त वाटतं ते. बसतोय का? बसतोय ना?
आता हे धुतल्यावर या मापाने.
धुतल्यावर आकसणार ना थोडं?
हा, हे मापान म्हणजे फिक्स.
होईल ना? हां, चालतंय. बघ रे, तुला जर आकसला तर होईल का, बसेल का व्यवस्थित, का अजून थोडं ढगाळ घ्यायचा?
ना ना, लय डागा घेऊन.
नाही ना? हां, ते आकसल थोडं. बर. तर मंडळी, आता कुर्डवाडीहून आम्ही निघालोय गावाकडं. त्याला 2 ड्रेस घेतले, डिझेल घेतलं, बाकीचं कारकोळ किरकोळ सामान घेतलं. ड्रेस पसंत आहे का तुला? हां, चांगला आहे का ना? त्याला पसंत पडत नाही, मग आपण घेतलं ना नाही, त्याच्या त्याच्या मनाने घ्यावं लागतं. प्रत्येकाच्या पसंतीने घेतलेलं बरं. तर आज पावसाचं काय वातावरण नाही, पण काय सांगता येत नाही, एखादा ढगारा असा पण येतोय. जाऊन पटकन तेवढं रान पाळी घातलं का नाही तरी दिवस जाईल तेवढ्यात. मागे एक जण लागतंय वसान काढायला, गाईंचं बघायचं आहे, जेवण करायचं आहे. अजून गाडीवर जाताना मात्र रस्ता एकदम हिरवागार, रस्त्याच्या कडेने झालंय बघा.
चला, काय केली भाजी आता?
करडीची भाजी केली, भेंडी परतून ठेवली या.
देशी भेंडी आपली. बर.
म्हणलं आता कांदा आला की त्याला फोडणी बनवलीत की.
भाकरी बनवली असतील. जेवण करून घ्यावं आता.
5 मिनिटं थांबा.
आणि जाऊ दोघं बी वर तेवढं घेऊ रान, वरच्या सगळ्याच रानाला पाळे घालून एक एक काम होऊन जाईल म्हणजे.
हो. चला चला जाऊ की लगेच, जेवण करून जाऊ आता लगेच.
हां, जेवण करू घ्या. गायनं पाणी पाजावं लागेल की.
पाजू की मग आता, एवढ्या लवकर नाही ते पित.
बरं.
पण गाई आपल्या हिथलं पाणी पित नाही ते हो. त्यांना पावसाचं पावसाचं पाणी काल मी हिथं आणले, पाणीच पिलं नाही ते की.
जरा कडवाट लागतंय पावसाचं पाणी चांगलं. हे पाणी कडवाट लागायला लागलं ना आमचं पाणी, म्हणजे इथलं सगळ्याच भागातलं पाणी कडू कडू लागतं, कडू. विचार करा तुम्ही, माणसाने माणसाने काय केलंय बघा. माणूस ही सगळ्यात बुद्धिवान प्राणी आहे, पण माणसाने ह्या सृष्टीवरचं पाणी बिघडवलं, हवा बिघडवली, माती बिघडवली.
वरी बसतो खाली ढिला. ती वरच ठीक आहे.
मातीतनं जे आपण अन्न खातो ती तर काय विषय सोडून द्या. ए बसला का शर्ट? ए बघ, हे कसं वाटतंय तुला?
बसतोय, थोडा लूज आहे.
मग धुवायचा का कसं?
हा.
मग धुवून त्याला आकसतंय ते.
पाण्यात धुवायचं म्हणजे काय करायचं, नुसतं पाण्यात भिजवायचा.
पाण्यातनं काढायचं. हा
हा, पाण्यात भिजवूनच काढायचं.
बघू इकडे. हा ओके, नाही थोडासा ढिला आहे, आकसेल की.
चांगलं दिसतंय.
हा ओके ओके. त्याला पॅन्ट पण चांगली, ही नाही पॅन्ट, ही जुनीच आहे. चालतंय.
पॅन्ट घेतली का?
दोन ड्रेस घेतलं त्याला.
दोन?
मग
अय्यो,
एकच म्हणत होता, पण मी घेतलं दोन.
त्याच्या पसंतीने घेतलं का पण?
त्याच्यात पसंतीने घेतले ते. मी अजिबात अजिबात तोंड खुपसलं नाही.
नाहीतर मग पुन्हा ठुसठुस करतो लई.
म्हणलं तुला जी पसंत पडते ती मला सांग म्हणलं.
तोंड खूप बसलं नाही तुम्ही?
अजिबात नाही बाबा. <laughs>
कसं बोलताय, तोंड खूप बसलं नाही.
नाही खरंच तर की तुझ्या आणि त्याच्यामध्ये कधी पडायचं नाही.
बरोबर.
तुम्हाला जी योग्य वाटेल ती करायचं.
बरोबर आहे, आम्ही एका लेवलला आहे.
ती कपडे फाटोस तर परत माझं नाव माझं गुणगान गात बसते ती, असं आहे.
तुम्ही नाही करत, मला तोच ही पॅन्ट घ्यायला लावली, तो ही शर्ट घ्यायला लावला, तुम्ही नाही का करत?
काय नाही बाबा, मी एकदा की जसं असेल तसं, जसं असेल तसं.
लबाड तर किती बोलता.
घ्या घ्या, उरकून घ्या, जेवण करायचं.
झालं झालं, चला. गोकर्णाला इथं फुलं कसली भारी आली ती. छोटासाच वेल आलाय पण त्याला फुलं किती आले ती. आणि आपण चाललोय वरी, ट्रॅक्टर घेऊन गेल्यात वरती, पाळ घालून घ्यायची आहे. बहुतेक ह्याला पण घालावं लागेल सगळ्या तुरीला, पण आधी वरच्या तुरीत पाळ घालायची. आणि आपलं तुरीच्या बाजूला रान आहे पाणी साठलेलं मधी, त्याच्यामुळं आपण काय त्यात पेरलं नव्हतं.
त्या रानाची पण मेहनत करायची आहे. चगाळे आले त्यात पण. आबाळ बघा कसलं आले चौकुंड. आत्ता दुपारच्या 2 वाजलेले आहेत. किती बी खुरपा, गवत काय कमी होतच नाही. 3 पाळ्या घातल्या ट्रॅक्टरने मधल्या बरं का, तरी सुद्धा बघा गवत आलेच. वरच्या तुरीत तर लयच आले. सगळीकडे गवत आहे बघा. ट्रॅक्टर चालू केला त्यांनी पुढे जाऊन. वातावरण तर एक नंबर.
पाळ घालायला चालू केलंय आपण. हे असं दिसणार तुम्हाला, पाळ घातल्यावर काळं रान दिसणार आणि पाळ घालायच्या आधी हे तिथनं असं इकडं हिरवं. आणि तुरीतलं पण पाळ घालतोय आपण. याचं काम आहे वासान काढायचं. निम्याच्या वर रान जवळजवळ झालंय आपलं आणि पाऊस यायला लागला. त्याला म्हणलं होतं पाणी घेऊन ये, ताण लागले, पाणी घेऊन आला. तिकडं ढग नाही तर काय, आणि डोक्यावरच ही काळा भोर आलाय आणि हेच गळायला लागले.
कुठं लई पडतंय कोणास
लय नाही पडत, पण ही तण चिटकल नाही एवढी आपण मेहनत करतोय तर.
केसावर मस्तपैकी असं टिपकं दिसतं ते फक्त
दिसतं ते, पण तेवढं सुद्धा ही तणाला तेवढं जरी मिळलं तरी तिथं उभा राहत असतं लगेच. जरा थोडं थांबावंच म्हणतोय मी, 15-20 मिनिटं. ढग गेला की परत काम चालू करू आपण.
गेला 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 पुढे सरला तो का.
टिपकं पडलं काय कॅमेऱ्यावर? हा आता आहे नीट. तेव्हा तिकडं आभाळ आहे. एक तास 2 तास म्हणजे आजचे दिवस नाहीच पाहिजे पाऊस. म्हणजे पुढं जो हिरवळ झाली का, ती तण आले का सगळं, ते तण सगळं मरून जाईल.
पाळी घातली की रान कसं दिसतं बघा.
काळं भोर उद्या तर बघ ना एकदम काळं कुळकुळीत दिसणार. या आज जरा हिरवं हिरवं तरी दिसतंय जरा जरा.
आज बी
ते जळून गेलं का नाही मग काहीच राहत नाही मग. काळी आई.
<laughs> मातीला म्हटलंय.
हा हा गायींची जागा एकदा बदलावं लागला.
तिकडे बांधले.
बांधली ती का? बर
आता तर बांधले, थोडा बदलाही राहते.
झालं आपलं रान सगळं. इकडं तुरीचं बी झालं. आता जवळजवळ 6 वाजल्या, दिवस खाली उतरला. जाऊ आता घरी. आता पाठ बी दुखायला लागली, इकडे इकडे मागं पुढं वळून ट्रॅक्टरवर अंग दुखतं जरा. झालं रान निर्मळ झालं पण.